200 ग्राम कारळी घेतलेली आहेत, त्यांना असे पातळ असे कापून घेतले. जर तुमची मोठी कारळी असेल ना तर मध्ये अशी चिरा द्यायचा, 2 तुकडे करून घ्यायचे आणि पातळ कापून घ्यायची. जर तुम्हाला कारल्याची भाजी कडू आवडत नसेल तर ह्याला मीठ लावून थोडंसं चुरून घ्यायचं, म्हणजे याच्यातला कडू पाणी असतं ना ते निघून जातं. जर तुम्हाला तसा कडवटपणा आवडत असेल तर मीठ लावायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायची. इथे मी कारळी आहे ती मीठ लावून चांगली चुरून घेतलेली आहेत. अशी चुरली ना तर थोडासा उग्रपणा आहे ना तो पण जातो. त्यांना स्वच्छ धुवून पिळून घ्यायची. कारळी इथे मी स्वच्छ धुवून अशी पिळून घेतली आहेत, म्हणजे त्याच्यामधलं पाणी आहे ते सर्व काढून टाकलेलं आहे. या भाजीमध्ये जो आपण कांदा घालणार ना तो दाताखाली आला ना तरच ही भाजी चांगली लागते. कांदा घातला ह्या कारल्याबरोबर तर तो करपतो. तो करपू नये म्हणून माझी पद्धत बनवण्याची थोडी वेगळी आहे. पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मोठा 1 चमचा तेल घालायचं आणि त्याच्यामध्ये ही कारळी घालायची. त्या कोवळ्या बिया आहेत ना ते घ्यायच्या, जून असल्या तर काढून टाकायच्या आणि कारळी असे आपल्याला मिक्स करून घ्यायची. गॅसची फ्लेम लोपेक्षा थोडीशी जराशी मोठी करायची, झाकण ठेवायचं आणि कारळी चांगली व्यवस्थित अशी आपल्याला खरपूस अशी भाजून घ्यायची. कारळी आहे ती मी एक 3-4 मिनिटं तरी चांगली व्यवस्थित अशी परतून घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये 2 मिरच्या घालायच्या, मिक्स करायच्या. मिरची घातल्याच्या नंतर कारली आहे ती मी 1-2 मिनिटं अशी परतून घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये एक कांदा घालायचा, पण कांदा बारीक चिरायचा नाहीये, असा मध्यम असा चिरायचा, जास्त बारीकही नाही जास्त जाडाही नाही. पण आपल्याला चांगला कारल्याबरोबर मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं, आपण मीठ लावूनच कारली चुरलेली आहे, तो अंदाज घेऊनच आपण मीठ घालायचं आहे. पाव चमचा हळद आणि मिरची घातलेली आहे, तो अंदाज घेऊनच आपण इथे घरचा लाल मसाला घालणार आहोत. मी इथे अर्धा चमचा घातलेला आहे. या भाजीला जास्त मसाले लागत नाहीत, कांदा असला ना की भाजी खूप चांगली होते. चांगली व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायची. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम बारीक करायची आणि अधूनमधून याला आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि भाजी आहे ती आपल्याला एक 5 मिनिटं वाफ देऊन घ्यायची. आपली भाजी आता तयार झालेली आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याच्यावरती ओलं खोबरं घालू शकता, नाही घातलं ना ओलं खोबरं तरी पण चालेल. चपातीबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागते. नक्की एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने भाजी करून बघा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.